कोणाच्याही घरामध्ये बरं का पुरणपोळीचा जेव्हा स्वयंपाक बनवायला लागतो तेव्हा मस्त चांगला सुगंध सुटतो. तो गोडाचा सुगंध असो किंवा तो तळायचा जो पण आपण भज्या वगैरे तळतो त्याचा खमंग सुगंध असेल, तर असाच काही सुगंध इथे पण माझ्या घरामध्ये सुटलेला आहे. कारण आज मी इथे बनवायला घेतलाय संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक. तर चला बनवूया. आणि आज विशेष असं कारण काय नाही आहे, फक्त एवढंच की अक्षयचा पूर्ण महिनाभर उपवास असतो श्रावणी असल्यामुळे आणि तो फक्त एक टाइम रात्रीचं जेवण करतो, तर त्यामुळे मी विशेष काही ना काही वेगळी संध्याकाळी बनवायला घेते. तर इथे मी डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे पाव किलोपेक्षाही कमी. एका प्लेटमध्ये डाळ काढून घेतली आणि डाळ चांगली निवडायची. आता चांगली निवडायची म्हणजे काय, आता मी पण इथे डाळ निवडताना समजलं, दिसताना अशी अख्खी टपोरी डाळ दिसते पण आतमध्ये असा त्याच्या किडा लपलेला असतो आणि ती कशी ओळखायची, ज्याला छोटासा होल पडलेला असतो ती डाळ काढून टाकायची, कारण हमखास त्यामध्ये किडा बसलेला असतो.
दिसता.
तर मी अशी डाळ निवडून घेतलेली आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवले अडीच ग्लास आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा तूप आणि निवडलेली डाळ टाकून चांगलं पाणी आदन आणायला ठेवलं आणि पाणी गरम झाल्यावर कुकरला इथे झाकण लावून घेते आणि गॅसवरती हे तीन चार शिट्ट्या होईपर्यंत याला ठेवते. तर आता इकडे डाळ उकडते तोपर्यंत दुसरी तयारी करायला घेते. आणि आज नेमकाच माझा लायटर देखील खराब झालाय. आता जेव्हा मी डीमार्टमध्ये जाईल किंवा इथेच खाली मंडईमध्ये जर चांगला मला लायटर भेटला तर मग मी घेऊन येते. एक साईडला मी आता इथे राईस पण उकडायला घेते. एक वाटी तांदूळ घेते, जे माझा फेवरेट वाडाकोलम राईस आहे. चांगलं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ याला धुवून घेते. आणि आता परत गॅसचा फ्लेम ऑन करून यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेते चवीनुसार. आता पुरणपोळी म्हटलं की दूध लागतंच, तर त्यामुळे एक साईडला मग दूध पण तापवून घेते. आणि इथे लायटर नसल्यामुळे मला नेहमी नेहमी काडेपेटीचा वापर करावा लागतोय, तर आज मी असंच काम चालवणार आहे. तर आता इथे माझे तिन्ही गॅस बिझी झालेले आहेत, तिन्ही पण फ्लेम. एक साईडला डाळ ठेवली आहे, एक साईडला दूध आणि एक साईडला राईस. तर तोपर्यंत डाळ, राईस, दूधचं काम होतं. इकडे मी पीठ मळून घेते. पीठ अगोदर मळून ठेवलं की सॉफ्ट वगैरे छान बनतो, कारण हे एकतरी खपली गहू आहे आणि मग ते लाटताना परत त्याचे काठ वगैरे तुटायला नको म्हणून अगोदरच मऊ व्यवस्थित त्याला मळून घेते, जेणेकरून मग चपाती किंवा पोळी बनवत असताना ही तुटणार किंवा फाटणार नाही. तर असा माझा पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आणि जी डाळ मी शिजायला ठेवली होती हरभरा डाळ, तर आता ते मी बघू शकते इथं पूर्ण डाळ एकदम व्यवस्थित शिजली आहे बरं का. तुम्हाला इथे फोडून पण दाखवते, डाळ बघू शकता अगदी मऊ शिजलेली आहे याप्रमाणे. आणि आता हे पाणी मी एक साईडला काढून घेते एका बाउलमध्ये. पाणी म्हणजेच आता ह्याची आपल्याला एकदम झणझणीत येळून आमटी बनवायची. पुरणपोळीच्या स्वयंपाकातला एकदम महत्त्वाचा आणि मी माझा आवडता पदार्थ म्हणजे यळणाची आमटी आणि राईस. आणि ह्या पुरण वाटायच्या जाळीनी जर आपण पाणी काढलं तर पूर्ण एकदम डाळ अशी कोरडी कोरडी राहते. डाळ ऑलरेडी मऊ शिजले तर यामध्ये पाणी असण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. तर पूर्ण पाणी येळून बाजूला केली, डाळ बाजूला केली, परत डाळ कुकरमध्ये टाकून त्यामध्ये आता गूळ टाकायचे आपल्याला. आणि गुळाचं तर पाणी सुटतोच आपल्याला माहिती आहे, म्हणून डाळ एकदम कोरडी ठेवायची, जराही पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही. तर आता परत गॅसचा फ्लेम ऑन करून कुकर परत मी इथे ठेवलं आहे गॅसवर आणि आता यामध्ये मी गूळ टाकून घेते. गूळ आणि आपल्या घरामध्ये वेलची सुंठची पूड असेल तर ते टाकायचं, छान सुगंध येतो सोफ सुंठ वेलचीचा. आणि हे गूळ मी पहिल्यांदाच वापरते बरं का. ह्याचा कलर असा एकदम लाल किंवा चॉकलेटी आहे, पूर्ण असा डार्क ब्राऊन. आता तुम्हाला मी दाखवतेच बघा. तर हा असा कोरड्या पावडरचा असा कलर दिसतोय. आणि आता हा एक वाटी गूळ मी यामध्ये टाकून घेते आणि याला चांगलं परतवते. छान सॉटे करून घेतल्यावर ह्याचा कलर बघा, आता गुळाचा कलर हा असा एकदम डार्क दिसतोय. पण असं वाटतं ना की भरपूर गोड झाला असेल, पण असं काहीच नाही. त्याचा प्रमाण एकदम व्यवस्थित आहे आणि जी चव आहे ती एकदम प्रॉपर आहे, जास्त अशी गोड गुळवा गुळवा टाईप नाही आहे. तर गूळ टाकून याला सॉटे करून घेतलं. नंतर यामध्ये सुंठ, वेलची आणि सौंफची जी पावडर आहे ती टाकली आहे अर्धा चमचा. आणि आता परत याला छान सॉटे करून घेऊयात. आता याला ऑब्व्हियस आहे की पाणी सुटणारच गूळ टाकले म्हणजे. तर आता हे पूर्ण कोरडं होत आलंय आणि छान असा सुगंध पण सुटलाय. आता हे मी पूर्ण थंड व्हायला ठेवलंय, गॅसचा फ्लेम बंद केलाय आणि इथे मी येळणाची आमटी बनवण्याची तयारी करते, ज्याला आपण कटाची आमटी पण म्हणतो. यासाठी मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो कापून घेते. लसूण सोलून ठेवला होता, अद्रकची पण वरून साल काढली. तर एक टोमॅटो कापून घेतलाय, त्यामध्ये सात आठ तुकडे करून लसण अद्रक असं सोलून यामध्ये टाकायचं, छान सुगंध येतो. आणि एक हिरवी मिरची घेतली, जरा झणझणीत व्हावी आमटी म्हणून. आणि हे आपलं खोबरं, सुकं खोबरं वापर करते मी, याचे तुकडे तुकडे केलेत. आणि इथे कोथिंबीर धुवून त्यामध्ये अर्धा कापून घेतली आहे. आणि आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेऊयात. तर इकडे आता हे माझं वाटण रेडी झालं आहे. त्या अगोदर मी आता गॅसचा फ्लेम ऑन करते आणि यावरती एक पातेलं ठेवणार आणि यामध्ये आता दीड चमचे मी तेल टाकलेलं आहे. दीड नाही दोन चमचे झाले बरं का, चुकून थोडं जास्त पडला, किटली घासली नव्हती आणि त्यामध्ये तेल नाही काढलं. यावेळेस तर डीमार्टचं सामान बरंच मी असंच ठेवलं आहे, वेळ नव्हता भेटला. डब्यांमध्ये तांदूळही नाही भरलं, ते तसंच आहे, डाळ तांदूळ तेल सगळं असंच.
तर आता इथे मी पातेलामध्ये तेल गरम करून झाल्यावर जिरे आणि मोहरीचा तडका दिला. छान तडकल्यावरती त्यामध्ये जे वाटण केलं होतं मी येळूंची आमटी बनवायला ते वाटण यामध्ये परत टाकलं आणि छान सॉटे करून घ्यायचा. परत यामध्ये एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, छान असं ह्याला सॉटे करून घ्यायचा. पूर्ण अगदी लालसर होईपर्यंत भाजायचा. यामध्ये नो कॉम्प्रोमाइज, कारण जेवढी कडक फोडणी बसते तेवढी टेस्ट पण एकदम छान येते म्हणून. आणि आता हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ठेवलं होतं, जे वाटण लागलं होतं तेच पाणी मी यामध्ये टाकले आणि जे येळून काढून ठेवलं होतं ते यामध्ये टाकून अशी येळूंची आमटी उकळवायला ठेवली आहे. आणि वरून बारीक कापून कोथिंबीर आपण गार्निश करू शकतो. सो ह्याचा पण सुगंध अगदी मस्त सुटलाय. तर इथे माझी येळणाची आमटी होईल तोपर्यंत ओट्यावर एक ग्लास पाणी टाकून जरा ओटा साफ करून घेते. अगोदर पण केला होता स्वयंपाक बनवायला घ्यायच्या अगोदर, आणि आता परत बाकीचं करायचं आहे ना म्हणून मग मी जेवढं पण खरकट पडलं होतं ते सर्व साफ करून घेते. मला एक सवय आहे नेहमी नेहमी असं मध्ये मध्ये हात धुवायची. हाताला खरकट असेल तर मला एकदम इरिटेड होतं आणि फटाफट काम नाही उरकत, मग मी हात धुते, पुसते आणि मग दुसरं बनवायला घेते. चला तर मग आता पुढची तयारी करूयात. जे माझी डाळीमध्ये गूळ टाकून झालं होतं, बघू शकता एवढं छान याची कन्सिस्टन्सी झाली, जराही पातळ नाही किंवा एकदम घट्ट नाही, एकदम सहज असं याचं पुरण पडतंय त्या जाळीमधून. एक वाटी घेतली आणि खाली एक बाऊल घेतलाय आणि ते खाली पूर्ण पडायला वेळ लागतो ऑब्व्हियसली, त्या जाळीला असं चिकटून राहतं ते. तर इथे भांडी जास्त पडू नये म्हणून मी तोच बाऊल घेतलाय ज्यामध्ये येळण काढला होता, त्यालाच खंगाळून घेतलाय धुवून एका पाण्याने आणि नंतर त्यावरती ही जाळी ठेवून आता हे पुरण पूर्ण चांगलं वाटून घेते. एकदम इझिली बनतो, ह्याला काही जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. कधी कधी मी काय करते, जास्त असं जर होत नसेल ना, खूप घट्ट झालं असेल किंवा डाळ मऊ नसेल शिजली, तर मग मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते ते सर्व सारण आणि त्याचं असं पुरण बनवून घेते. तर इथे आज अशी काही गरज नाही भासली, छान असं पुरण पडलेलं आहे. पूर्ण पुरण माझं फायनली झालं, म्हणजे ऑलमोस्ट माझ्या अर्ध्यापेक्षा वरती काम झालेलं आहे कंप्लीट. आणि जी भांडं ठेवलं होतं ते खरकट जास्त वेळ होऊ नये म्हणून त्याला आधीच पाणी टाकून धुवून ठेवून टाकलं. गॅस ऑन केला आणि त्यामध्ये परत तवा गरम करायला ठेवला आहे. आणि जे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, पुरण बनवून ठेवलं आहे, ते सर्व सामान परत इथे घेतलं ओट्यावर आणि थोडंसं तेल लावून परत पिठाला मसाज करून घेतलं. चांगलं मऊ झालं होतं मस्त असं. आणि त्याचे असे गोळे बनवून घेतले आणि नंतर एक एक पुरण भरून घेतलं. मी एकदमच बनवून म्हणजे भरून नाही ठेवत, जसं मी बनवायला घेते पोळी तसंच मग मी त्यामध्ये एक गोळा घेणार आणि मग त्यामध्ये असं पुरण छान भरून घेते.
तर याप्रमाणे माझं पुरण भरून झालं आणि आता वाटून सॉरी लाटून घेते पोळी. आणि इथे मी विचार करतच होती, यार कंटाळा येतो स्वयंपाक बनवायचा म्हणेपर्यंत मला मैत्रिणीचा कॉल येतो आणि मग आमच्या गप्पा चालू होतात आणि मग बोलत बोलत कळतही नाही की कधी स्वयंपाक बनला म्हणून. आणि इथे अंधार पडलेला आहे, संध्याकाळ झालेला आहे. आत्तापर्यंत लाईट लावली नव्हती, लाईटची गरज नव्हती. आता सगळीकडचे पहिले लाईट लावून येते आणि थोडा दिवाबत्ती पण करून घेते आणि मग परत पुढची कामं. हे सर्व माझं बोलत बोलतच चाललं होतं मैत्रिणीसोबत. मस्त अशी पोळी माझी लाटून झालेली आहे, तवा गरम आहे आणि तिला गप्पा मारत मारत इकडे माझ्या पोळ्या बनवण्यास सुरू आहेत.
हाँ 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 हाँ. तू रेंज में आ रे, तू रेंज में आ, तेरा आवाज बहुत कम आ रहा है. हम्म, ये खपली गेहूं का आटा नहीं नहीं, बिल्कुल भी नहीं अच्छा लगता, नहीं, बिल्कुल नहीं अच्छा लगता. वो खाना बनाने को इंटरेस्ट आ जाए करके मैंने वीडियो स्टार्ट किया, पता है क्या तुझे? तो ऐसा कुछ नहीं. अच्छा, तू लगाने वाली है क्या अभी? तू भी बात करते करते खाना बना, देख टाइम कैसे जाता है. किसके बच्चे हो गए उसको?
तर माझा हा कॉल पूर्ण पोळ्या बनवेपर्यंत चालू होता आणि अशा मस्त पोळ्या बनवून घेतल्या. पूर्ण सगळ्या पोळी टम्म अशा फुगल्या नाहीत बरं का, कारण मध्ये मध्ये ते फाटल्यामुळं त्याच्यामधून हवा निघून जात होती आणि ती फुगू नाही शकली पोळी, पूर्ण नाही फुगली, पण थोड्या थोड्या फुगल्या होत्या. सो असं करत मी सगळ्या पोळ्या रेडी केलेल्या आहेत आणि आता बाकी आहे माझं भजी बनवायचं. तर कांदा कापून ठेवला होता, हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यामधून कापल्या आणि मग एकामध्ये दोन तुकडे करून थोडंसं बेसन घेतलं आहे, एक टायमाला पुरेल इतकं दोघांसाठी. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी करून असं ह्याचं छान बॅटल बनवून घेते, काय बोलतात सारण बनवून घेते. आणि एक साईडला मी तेलही गरम करायला ठेवलं एका काळ्या कढईमध्ये, ज्याला मी तळण्यासाठी वापरते. आणि एक एक करून ह्यामध्ये भज्या पूर्ण सोडून घेते. हळद टाकल्यामुळं हे लालसर दिसत होतं तेलात टाकल्यावरती, काय माहिती का, काहीतरी आहे वाटतं ह्याचं सायंटिफिक रिझन बहुतेक. तर असा मस्त खमंग सुटला आहे आता भज्यांचा. तर असा माझा भज्या बनवून रेडी झालेले आहेत. आता याला मी काढून घेते एका डिशमध्ये.
छान खमंग सुटलाय, खूप म्हणजे खूप मस्त असा. कधी एकदा खाऊ असं झालंय, पण आता नाही खाऊ शकणार. अक्षय जेवायला आल्यावरच त्याच्यासोबत बसून खाणार आहे. आणि मला बाजूवाल्या काकी नेहमी काही ना काही असं ताटमध्ये देत असतात आणि आज पण त्यांनी वडापाव आणून दिला होता दोघांसाठी, तर तो ठेवलाय बाजूला. आणि मग म्हटलं की हा ताट वाढून झाला की मग मी त्यांना देईल. आणि हो, आत्ता जो पण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहे त्यांची मी मनापासून आभारी आहे. आणि तुमच्यापैकी जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा आणि एक लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर गरम गरम येळवणाची आमटी, इकडे राईस आहे आणि एका वाटीमध्ये दूध काढून त्यामध्ये अर्धी केळी कापून टाकली आहे आणि पोळी ठेवली आहे. आणि त्याच वाटीमध्ये मी साखर न टाकता त्यामध्ये थोडासा मधाचा वापर केला आहे आणि तूप टाकले आहे अर्धा चमचा. तर अशाप्रमाणे आजचं माझं हे जेवण रेडी आहे. या तुम्ही पण जेवायला. आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. या जेवायला.